शिवसेनेमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये एक वेगळा आनंद आहे आणि उत्साह सुद्धा आहे. कारण माननीय छगन भुजबळ साहेबांनी जो एक मनाचा मोठेपणा दाखवून माघार घेतली, त्यामुळे आता ही जागा शिवसेनेला सुटेल याबाबत काही प्रश्न उरलेला नाही. त्यामुळे आता प्रत्येक जण कामाला लागलेला आहे. आमच्या दृष्टीनं उमेदवार हे महत्वाचं नाही, कारण उमेदवार हा शिवसेनेसाठी कायम धनुष्यबाण हाच असतो. शिवसेनेचं एक वेगळं जाळं त्या संपूर्ण मतदारसंघात पसरलेलं आहे. शाखा आहेत, बूथप्रमुख आहेत, शिवदूत आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली जी कामं आहेत ती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा आमच्या संघटनात्मक बांधणीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मला खात्री आहे की ह्या 1-2 दिवसात उमेदवाराची घोषणा होईलच आणि ती झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण बघाल की लाखोंच्या मताच्या फरकाने आमचा उमेदवार हा निवडून येईल.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.